नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहेत, बरे आहेत ना? तर मंडळी, सध्या दहीहंडीचे प्रॅक्टिस जोरदार चालू आहे आणि याच्या आधीही मी एपिसोड टाकलेत आपले jai jawan govinda pathak, त्याच्यानंतर aryan govinda pathak, त्याचबरोबर आपल्या बोरिवलीचा राजा अ, शिवसाई गोविंदा पथकाचे ब्लॉग टाकले. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर पाहून घ्या, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवरती तुम्ही पूर्ण पाहून घ्या. ह्या व्हिडिओ पाठीमागे बघण्याचा उद्देश काय माहिती आहे का, आपले जे नवीन गोविंदा पथक आहेत त्यांनी आपली प्रॅक्टिस कशी करावी, त्याचबरोबर जे वेट उचलतात त्यांनी कसा वेट उचलावं, हे सगळ्या गोष्टी त्या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सो मंडळी, आपण आज जाणार आहोत बोरिवलीमधलंच हे पथक आहे, om sai govinda pathak, बोरिवली ईस्टमधलं हे पथक आहे. त्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. त्याचबरोबर त्यांचं यावर्षी कसं प्लॅनिंग आहे थर लावण्याचं ते पाहणार आहोत. तर त्याचबरोबर मंडळी, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आपला प्रो गोविंदा येतोय आणि त्याची जी ठिकाण आहे ते आहे ठाण्यामध्ये, तिकडे त्यांचं सगळं नियोजन केलेलं आहे. तर ते नियोजन, त्याचबरोबर यावर्षीचं प्लॅनिंग कसं असेल हे सगळं पाहणार आहोत. सो मंडळी, जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो आपल्या om sai govinda pathak यांची प्रॅक्टिस पाहायला. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आहे Sam safarnama vlog, तेही पेज फॉलो करा. सो मंडळी, आपण जाऊया आज ओम साई गोविंदा पथकाची प्रॅक्टिस पाहायला. तर मंडळी, फायनली आपण बोरिवली ईस्टमध्ये मागाठाणे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि इथे आपल्या ओम साई गोविंदा पथकाची प्रॅक्टिस चालू आहे. आता आपण पाहूया कशा पद्धतीने प्रॅक्टिस चालू आहे ते. रात्रीचे वाजलेत अकरा, अकरा ते एक वाजेपर्यंत त्यांची प्रॅक्टिस चालू असते आणि प्रो गोविंदाची इथे जोरदार प्रॅक्टिस चालू आहे. काही दिवसावरती प्रो गोविंदा येऊन ठेपलाय. सो पाहूयात आपण इथे ओम साई गोविंदा पथकाची प्रॅक्टिस कशा पद्धतीने चालू आहे. मंडळी, ओम साई गोविंदा पथकाची स्थापना झाली ते एकोणीसशे ब्याऐंशी साली. म्हणजेच या गोविंदा पथकाला जुनं गोविंदा पथक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या मंडळाला बेचाळीस वर्ष पूर्ण झाली. कसं आहे ना मंडळी, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो व्यक्ती दिवसरात्र धडपडत असतो. तसंच काहीसं स्वप्न या मंडळातील मुलांचं होतं. ते स्वप्न म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न. त्यासाठी मंडळातील प्रत्येक मुलाने दिवसरात्र मेहनत करून आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांचं स्वप्न पूर्ण झालं ते दोन हजार अकरा साली. दोन हजार अकरा साली त्याने यशस्वीरित्या आठ थर लावले आणि त्यांचं हे यश पुढे कंटिन्यू राहिलं.
गेल्या वर्षी या मंडळाने नऊ थर यशस्वीरित्या लावले. याचं कारण माहिती आहे का मंडळी? याचं मुख्य कारण आहे जिद्द. कसं आहे ना, जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे या मंडळातील पोरांनी दाखवून दिलं. येत्या सत्तावीस अठ्ठावीस जुलैला प्रो गोविंदाच्या मॅच ठाण्यामध्ये आहेत. या मॅचसाठी पोरं अगदी जीवाची रान करून प्रॅक्टिस करतायत. चिखल, ऊन, पाऊस, वारा याची कशाचीही पर्वा न करता ही पोरं जीवाची बाजी लावून आपली प्रॅक्टिस करतायत. या पोरांना प्रॅक्टिससाठी आणि जिद्दीसाठी सलाम. मंडळी, या पथकातील सारीच मुलं ही चाळीत राहणारी आहेत. प्रत्येकजण आपलं कॉलेज, जॉब सांभाळून ही सगळं छंद जोपासतात. म्हणजे एकूणच काय, तारेवरची कसरत करून हे छंद जोपासत आहेत. पण या सगळ्या गोविंदाचा एक विशेष बाब माहिती आहे का? ज्यावेळेस नवीन वर्षी आपल्या कॅलेंडर भिंतीवर लागतो त्यावेळेस ही पोरं पटापट कॅलेंडरची पानं उलटून आपली दहीहंडी केव्हा आहे हे पाहतात आणि तेव्हापासून दिवस मोजायला चालू करतात. काही म्हणा मंडळी, पण दहीहंडीची मज्जा काही वेगळीच आहे हो. आपल्या मंडळाची टी शर्ट घातली तर असं वाटतं आपल्या अंगावरती एक वर्दीच चढली आहे आणि त्या वर्दीचा आपण मान ठेवला पाहिजे. म्हणजेच आपल्यावरती एक मोठी जबाबदारी आहे. ती जबाबदारी आपण यशस्वीरित्या पार पाडली पाहिजे. सारं काही ना अगदी वेगळंच वाटतं. मंडळातील मुलांना विचारलं दहीहंडी म्हणजे तुमच्यासाठी काय, तर मंडळातील मुलं म्हणतात दहीहंडी म्हणजे आमचा श्वास, दहीहंडी म्हणजे आमचा ध्यास, दहीहंडी म्हणजे आमचं प्रेम. हे या पोरांकडून ऐकायला मिळतं. हे सगळं ऐकल्यानंतर अंगावरती चर्रकन काटा येतो. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. बरोबर, समझा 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 मैं समझा. चलेगा, अपन करते फिर. हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
बराबर. चलेगा चलेगा चलेगा, कुछ प्रॉब्लम नहीं. मैं उसको बोला हूँ. हम्म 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 हम्म
हे आवाज बंद. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास.
हम्म. बराबर. बराबर. हम्म. ओके, चलेगा.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे. एक, दोन, तीन, चार, पाच, छे.
चलेगा चलेगा.
आरामात रे, उतरलेले सगळे.
हाँ, इधर भाई अपना कबड्डी का देखने अपने क्रिकेट का दही का चलेगा, अपन वो हिसाब से ही करते हैं, फिर कुछ प्रॉब्लम नहीं.
खांद्यावर आहे, खांद्यावर.
चलेगा.
आणि हा संकेत, त्याच्यावरची तिरी तारे, शुभम आणि हा मीना. त्याच्या खाली आहे अनुज. ठीक आहे अनुज, कळलं ना? चलो, तीन चार चार रिंग आहेत, तीन तीन चार चार रिंग आहेत आणि दोन तीर आहेत. तर सगळे इथून मेन गोडीच्या इथूनच जाणार हा. तिऱ्या या गोडीतून या गोडीतून आणि सेंटरमधूनच चार जाणार ना, त्या सेंटरमधूनच जाणार. कळलं? साईडनी कोण नाही जाणार आहे. कळलं का? ए टोकडे.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. एक, दोन, तीन, एक, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. हे आवाज बंद. तेरा, चौदा, पंधरा, आवाज बंद.
मायकल, उधर भी बोल मायकल.
अच्छा, झाले का हे सेकंड वाले? अबे थांब.
ए विनय.
रेडी, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, आरामात आरामात आरामात, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, आरामात हा. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आरामात आहे. विनय कडक राहा रे, हलू नका. चला फटाफट. करताना पूर्ण पाय मागे हा. पाय मागे.
मंडळी, महाराष्ट्रातील गोविंदा हा पाहण्यासारखा असतो. हा महाराष्ट्रातील गोविंदा अगदी वरच्या लेवलला अगदी जाऊन पोहोचलाय. थरावर थर रचून आणि गोविंदाच्या गाण्यावरती नाचण्यात जी मजा आहे ना, ती काही वेगळीच आहे हो. मंडळी, दहीहंडीने आम्हाला बरंच काही दिलं आहे. दहीहंडीच्या दिवशी आम्ही कधीही टी व्हीवर न दिसणारे उम्या, पव्या, जया हे दहीहंडीच्या दिवशी मात्र टी व्हीवर दिसत होतो. आणि हे सगळं माझे मित्रपरिवार, आजूबाजूचे सगळेच लोकं पाहत होते. दहीहंडी झाली आणि दुसऱ्या दिवशी मी सहज बाहेर निघालो आणि माझा मित्र भेटला. मित्रांनी कडकडून मिठी मारली, मला काही कळलंच नाही. तेव्हा त्याने मला सांगितलं, भावा तू काल टी व्हीवर दिसला यार. हे ऐकून न राहून माझ्या डोळ्यातून अश्रू निघाले. मंडळी, हीच ती ओळख आम्हाला गोविंदाने दिली आहे. ही एक वेगळी ओळख आम्हाला गोपाळाने दिली आहे. तर मंडळी, आपल्यासोबत आहे ओम साई गोविंदा पथकातील सगळी मंडळी आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत एका एकांसोबत. तर तुझं नाव सांग मित्रा, काय नाव?
सुरेश घालनात.
थोडंसं जोरात बोल.
सुरेश घालनात.
किती वर्षापासून या पथकामध्ये आहेस?
गेले लहानपणापासूनच तर.
लहानपणापासून. दादा, तुमचं नाव सांगा.
सदानंद दुबळे.
कसं वाटतं या पथकात आल्यानंतर?
लय भारी वाटतंय.
अच्छा, तुम्ही कोणत्या थराला असता?
मी बेसला असतो.
बेसला, ओके. हे बघा, सगळे पथकातील आपले मुलं आहेत. हे सर आहेत, आपले कोच आहेत. त्याच्याबरोबर इकडे सगळे मंडळी आहे आणि इकडेही मंडळी आहे. बघा, इकडे तुम्हाला सगळ्यांना दाखवतो, आपल्या पथकातील सगळे मंडळी आहेत. तर सर, मी तुमच्याकडे येतो. अं, तुम्ही एक प्रशिक्षक म्हणून तुमच्यावरती एक मोठी जबाबदारी आहे. तर पहिलं तुमचं नाव सांगा, काय ते?
माझं नाव दीपक सुर्वे आहे.
दीपक सुर्वे. जरा जोरात बोला म्हणजे आवाज येईल. दीपक, ओके, दीपक सुर्वे.
दीपक सुर्वे.
किती वर्षापासून तुम्ही प्रशिक्षक म्हणून काम करताय?
गेली सोळा वर्षापासून प्रशिक्षक म्हणून काम करतो.
अच्छा, प्रशिक्षक म्हटल्यानंतर एक मोठी जबाबदारी असते. तर आतापर्यंत सोळा वर्षाचा कसा अनुभव आहे तुमचा?
एकदम कडक अनुभव आहे.
अच्छा
आमच्या मंडळाला त्रेचाळीस वर्षे झाली.
अच्छा अच्छा
उपनगरातला सर्वात जुना पथक आहे ओम साई सेवा मंडळ.
पण ओके. कधी स्थापना झाली आपल्या मंडळाची?
एकोणीसशे ब्याऐंशी साली.
ओके, म्हणजे सगळ्यात जुनं मंडळ म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, बरोबर ना?
हो हो हो.
आणि सर, आता जे आता यावर्षी प्रो गोविंदामध्ये आपण प्रॅक्टिस कशा पद्धतीने करतोय, जे ठाण्यामध्ये आता मॅचेस आहेत त्याच्यासाठी?
प्रो गोविंदासाठी आमचे सात थराची प्रॅक्टिस चालू आहे आणि मेन हे तर क्वालिफाय राऊंड आहे, ह्याच्यासाठी आ सात थर लावून दाखवायचे आहेत आणि नंतर फायनलला आठ थर लावून दाखवायचे.
अच्छा, बरोबर, आठ थर लावणार. सर, प्रशिक्षण म्हटल्यानंतर एक मोठी जबाबदारी असते, तर आपल्या खेळाडूंचं कशा पद्धतीने सुरक्षित दृष्टीने दि- बघताय तुम्ही, म्हणजे इन्शुरन्स?
आमच्या इथे सगळी सेफ्टी असते, इन्शुरन्स असतं आणि चार दोन महिने आम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस करतो, तर पडायचा तर प्रश्नच येत नाही.
अच्छा, प्रश्नच येत नाही, बरोबर
तर आणि आमची मुलं सगळी कडक असतात.
बरोबर. Thank you so much sir. संपूर्ण टीमला ऑल the best. आपण बाकीच्या मंडळासोबत बोलूया, जे मित्रमंडळ आहे त्याचं. तर तुमचं नाव सांगा, काय नाव?
नितेश वंजारे.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही या पथकात?
दोन हजार सोळापासून.
ओके, कोणत्या थराला असता तुम्ही?
मी बेसला असतो.
ओके, हे बघा, हे सगळे मित्रमंडळ आहेत. तसं बाबा छोटूही आहे. हा एक काय, तुझं नाव सांग बाळा.
नैतिक आनंद जामकर.
नैतिक आनंद जाधव. कितवीला आहेस?
दुसरीला.
राहायला कुठे
इकडे सात नंबर.
आणि कोणत्या थराला असतो तू?
नवव्या थरावर.
नवव्या थराला. मजा येते का नवव्या थराला? भीती वाटते? तर पाहिलं मंडळी, हीच ती आपली ओमसाई मित्रमंडळातील एकजूट आहे. सगळ्यांनी छान पद्धती यावर्षी नऊ थर लावणार आहेत. संपूर्ण ओमसाई गोविंदा पथकाला खूप खूप शुभेच्छा. यावर्षीचं आपलं थर यशस्वीरित्या लागो. Thank you so much. मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग ओमसाई गोविंदा पथकाचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि प्रत्येक गोविंदांपर्यंत हा ब्लॉग पोचवा. सो मंडळी, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करणार. तोपर्यंत tata, bye bye, take care.